गावामध्ये एक सासू सुनाचं कुटुंब होतं आणि कुठेही असत्यात सासा, नसत्यात असं काही नाही, ते मॉडेल कुठेही सापडतं. आणि सासू तिलाच म्हटलं जातं, जी सासून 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 ठेवते तिला सासू म्हणायचं. काही बी सासवी ती महाराज, फुटलेल्या शर्टाचे बटणं पण सासून ठेवती. हो, नाकान मोडलेल्या सुया बी कुणाला टोचायच्यात का काय कुणास ठेव, पण ती सासून ठेवती. हो, सगळं सासून ठेवीत असते, तिला सासू म्हणायचं. हो, हा, अशी सासू. हो, आणि सून शब्दाचा अर्थ आहे फक्त नुसतं सून म्हणजे ऐक. हो, महागारी असं तिने जरी सासूचं नाही आवडलं तरी तिने हो महागारी बघायचं सुद्धा नाही, नुसतं असं करायचं, हो असं करायचं. हो, पुढंच ती बी पुढं तोंड करून तिला दिसलं नाही पाहिजे असं करायचं. हो, तेवढं करायचं, तिला म्हणतात सून महाराज. असं आहे, लक्षात असावं म्हणून सांगतो तुम्हाला. विठाला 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 विठाला. आणि दारामध्ये संन्यासी आला. संन्यासी आल्याबरोबर दारात संन्यासी आला की हो त्या म्हातारीनं पाहिलं आणि नवी चपाती, हो चुलीवरली चपाती, तव्यावरची चपाती, दोन हो चपात्यान भाताचा मोदान थोडंसं वरण, हो सुनाला सांगितलं पटकन नेऊन घाल त्याच्या हो झोळीमध्ये. संन्याशाला जास्त वेळ उभं करीत नसते. ती सून पळतच परात घेऊन गेली आणि संन्याशाच्या पुढं ती झोळीत टाकणार इतक्या अवकाशात संन्याशानं विचारलं की बाई शिळय का ताज आहे? संन्याशीने काय विचारलं? शिळय का ताज आहे? त्यावेळेस वाफा निघत होत्या चपातीच्या, तरी संन्याशी विचारतो शिळय का ताज आहे म्हणल्याबरोबर सुनाच्या लक्षात आलं काहीतरी गमक आहे. आणि विचारवंत सून होती, त्या सुनानं सांगितलं महाराज शिळच आहे, शिळच आहे म्हणल्याबरोबर सासूनी मध्ये ऐकल्याबरोबर तिच्या पायाला घेड्यात चढले महाराज नुसत्या. हो, आणि नुसत्या झाडायला लागली पाया अशी. म्हणली बाई मोठ्या घरची सून केली आणि बाप तर लई सांगत होता आमची लेक वळणाची आहे म्हणून, आणि नुसत्या सरळ वळणाची. वळण कुठं सरळ असतं होय? अहो जे वाकडं असतं त्यालाच वळण म्हणते. तर हो बाप तर लई म्हणायचं आमची लेक सरळ वळणाची, सरळ वळणाची असती होय कुठं? हो, आणि केली बाया म्हणली आणि फसलंच माया म्हणली, काही म्हणा. आतापर्यंत लोकाला घरानं सांगत होती. हो हो, पूर्वीच्या काळातल्या सुनाला घरानं सांगायला वेळ म्हणजे फक्त हागंदरीलाच गेल्यावर सांगायच्या महाराज. हो, हो, रिकामा एकांतातला टाइम. आणि त्या म्हणायच्या बरं का बाया, नाही तर सांगशील कोणाला बाया म्हणले, नाही तर नान्नच मोडन बाया माझं उगाचच. हो, एकीचं दोन्हीच्या कानाला गेलं तर चांगलं नसतं या, असं वाकाऱ्या देऊन म्हणायचं ते असं. म्हणून हागंदरीला गेल्यानंतरच फक्त घरानं सांगायचं. हो, पण आता तसं नाही, आता सून राहिलेल्याच नाही, सून वास आहे, त्याच्यामुळं म्हाताऱ्या कीर्तनाला येऊन टेका आता. आता खऱ्या म्हाताऱ्या सासरवासनी येतात. हो, त्यांना असं वाटतं की कीर्तनात आल्यानंतर फक्त तेवढंच विंचू सर्पनारायण वंदावी दुरून शिवू नये, सुनाचं घराणं करायला. हो, तेवढी जागा आता रिकामी आहे. मग पूर्वीच्या काळामध्ये हो ही हागंदरीला जाऊन लोकाला घराणं सांगत होती, पण आता भिकाऱ्याला सुद्धा घराणं सांगायला लागली. अशी कशी बाय म्हणली. हो, आणि 17 जणी पाहिल्या आणि हिची निवड केली बाय म्हणली आमच्या पोरांनी बी. हो, काय सांगा आता, काय काय सांगती म्हणून कवाडाच्या आड गेली आणि म्हातारी ऐकायला लागली. त्यावेळेस त्या संन्याशाने विचारलं, मग तुमच्या घरात कळतं कुणी नाही का, तुझे सासरे काय करतेत? <laughs> ती म्हणली माझे सासरे पाळण्यातच आहेत अजून. म्हातारीने तर ते बोळकं तोंड होतं, दात पडलेले, त्या बोळक्या तोंडावर असे चापट हाणली आणि त्याचा आवाज कसा झाला, पाक कोणी आवाज झाला असा. हो, आणि म्हातारी कवाडाच्या आडून बघायला लागली, काय सांगती सून म्हणून. हो, आणि त्यांनी विचारलं तुझ्या सासरा काय करतो? म्हणली पाळण्यातच आहे अजून. बर बर बर. आणि तुझी सासू? काही नाही म्हणली, रांगती ती अशी. म्हणली माय इतकी कुधांडी कोणालाच नाही मिळायची बाय म्हणली, काय कुधांडपण आहे का, काय बोलणं आहे का काय म्हणली, हे भलतीच आगाव दिसती बाई. आणि आतापर्यंत नजरेत नाही बाई पडलं माझ्या. हो, आता उग समोरासमोर लाईव्ह कॅमेरा आहे म्हणून जमत हे. हो, त्याच्यानंतर संन्याशाने विचारलं तुझा नवरा काय करतो? माझा नवरा तर अजून जन्मालाच आला नाही म्हणली. म्हणली ह्या धांगडीनी लग्न कुणाबरोबर केलं? हो, म्हातारीला दम निघाना, म्हातारीने उडी टाकली आणि पळतच आली. पळत आल्याच्या नंतर जाता जाता शेवटी त्या संन्याशाने विचारलं तुझं वय काय? त्यावेळेस तिने सांगितलं माझं वय 15 वर्षाचं आहे. आणि ती 35 वर्षाची होती. 15 वर्षाचं वय सांगितलं. हो, ती आली आणि म्हातारी म्हणली संन्याशाला, तुला ही गरम गरम चपाती दिसत नाही का रे? हा, 17 घरचे तुकडे खाऊन तू बी इगार करायला लागलास म्हणले का? हा, तुला पाणी लागलं का काय जास्त? हा, म्हणले आई साहेब मी काही नाही म्हणलो, मी फक्त एवढंच म्हणलो हो की गरम आहे का ताज आहे का शिळ आहे. तुमच्याच सुनानी सांगितलं की हे शिळ आहे म्हणून, मला काय माहिती.
म्हातारीचा मोर्चा हो, सुनाचा असा गालगुसा धरला, म्हणली देऊ का एक थोबाडीत? म्हणली हा हे शिळे का ग तुझ्या देखत म्हणली चुलीवरला आणले आणि तुला पोळत होता हाताला आणि तू शिळ म्हणायच्या ताजं म्हणायच्या ऐवजी शिळ म्हणतेस. असं म्हणल्याबरोबर सुनबाईनं सांगितलं, सासूबाई आतापर्यंत मी बोलले नाही आणि भिंतीला आणि दगडाला काय बोलावं म्हणून कधी मी तोंड उघडलं नाही. इतक्या दिवस झालं माझं लग्न झालंय तेव्हापासून उघडलं नाही तोंड, पण आता उघडायची वेळ आली. तर म्हणली कसं काय? म्हणले हे शिळ शिळ ताज कशाला म्हणते, तर जे स्वतःच्या कर्तबगारीनं मिळवलेलं असतं ते ताजं असतं महाराज. बापाच्या बापाच्या पिठावर रेगोट्या वडणं म्हणजे शिळय शिळ. तिने सांगितलं तुमच्या आजा पंजानी इतक्या जुन्या लोकांनी 250 एकर जमीन होती आणि त्या जमिनीवरती तुम्ही नुसत्या रेगोट्या वडल्या, 1 एकर इकलं आणि मुलीचं लग्न केलं म्हणजे कर्तबगारी नाही. हा, एका पिढीचं शिळ खातात इटलेलं आहे, घरात कुणी काम करीत नाही, नुसता फुगीरपणा दाखवतात आणि बाहेरच्या लोकांना मोठेपणा दाखवतात आणि वावर इकतात. हो, आणि घरादाराची राख रांगोळी केली. माझ्या बापानं मोठी जमीन आहे म्हणून दिलं आणि इथं आल्याच्या नंतर कर्तृत्वहीन माणसं मला भेटले नशिबानं, म्हणून एक पिढीचं दोन पिढीचं उष्ट आणि खरकट खातात तुम्ही. तुमच्या मुलानं तुमच्या नवऱ्यानं माझ्या सासऱ्यानं काय कमवलं त्याच्यामध्ये? मारवाड्यामध्ये म्हण आहे महाराज, किलोभर जर सोनं मारवाड्याकडे असलं आणि त्याच्यात एक तोळा जर टाकलं तर ते म्हणते आमच्या खानदानीचा आहे, आणि जर त्याच्यातला तोळा मोडला की समजा आमच्या खानदानीचा नाही. म्हणून कर्तबगारी अशी पाहिजे की वाढवी महत्व वडिलाचे आणि स्वतःच्या कमाईवरती खावं लागतं ते ताजं असतं. असं म्हणल्याबरोबर म्हातारीचे डोळेच चांदीचे झाले महाराज, आणि डोळेच उघडले त्या दिवशी. हो, खरं म्हातारी हुशार होती, तिनं गालावून तोंडावून हात फिरविला, आखाला बोट मोडले आणि सांगितलं, बाई हिराय हिरा, पण गारगुटीत पडला ग, काय सांगा, किती हुशार आहे तू. हो, मला तुझी एवढी हुशारी कळली नाही, पण छान बोलली तू, छान बोलली. आता हात जोडले म्हातारीनं सांगितलं, आता तुझा सासरा पाळण्यातच आहे तेवढं सांग ना. ते म्हणली पाळण्यातल्या लेकरा इतकीच अक्कल आहे त्याला, जास्त अक्कल नाही.
हो, तुम्ही ज्यावेळेस भाकरी करीत होता त्या टाइमला चुलीला पाय लावून म्हातारं बसत होतं, त्यावेळेसची गोष्ट वेगळी. आता आम्ही बी सुना भाकरी करायला लागल्या तरी म्हातारं पाय लावून बसत, तिथं सरपंच सारीत असं पुढं. हो, आणि इथं राखाचा ढेपसा पडला, हो, आणि इथं पाणी सांडलं, हो, आणि भाकर करपालेलीच आहे आणि पाणी पातळच आहे, आणि मग काय घट असतं का काय? असं नुसत्या बाईल बुद्धीचं घराच्या बाहेर टेकत नाही, जात नाही, आणि इथाली इथं नुसता शहाणपणा शिकवित. म्हणून म्हणली पाळण्यातल्या लेकराची इतकीच बुद्धी आहे, त्याला वयाच्या प्रबोधे विचार ज्या नाही आणि समान तो देही बालकाच्या.
विचार ज्या नाही.
म्हणून 80 वर्षाचं म्हातारं असलं आणि अक्कल नसेल आणि बोलण्याचं ज्ञान नसेल तर समजावं ते पाळण्यातल्या लेकरा इतकं आहे. वय वाढलं म्हणून काय झालं? वय तर दगडाचं बी वाढतं आणि हलगटाचं बी वाढतं. मग काय हलगटात बदल पडतो का काय? हा, हो, त्याच्यात काय बदल होतो? हाल्या हाल्याच असतो. हो, जर म्हशीकडं पाजायला नेहला तर पुढच्या पोळीला होमण्या मारतो. जे पाजायला घेऊन जाते त्याच्या तोंडात तोंड घालतो. त्याला वाटतं माझी मायच आली काय की. त्याच्या तोंडावर हाणावं लागतं आणि वडावं लागतं. आणि तिथं नेल्यानंतर काशेत लावल्यावर काय तुमच्या मनाने तिथं तरी काय झराडून पेतू का काय? हो, जणू रोजानी लावलाय. रोजानी लावलेले माणसं किती काम झराडून करतेत महाराज. हो, सकाळच्या पहाटच्या 10 वाजताच येते. तर किती पहाटची, आता पहाट जरा ठोकर झालेली कळती पहाट आहे. पूर्वी येडी पहाट 4 वाजताच व्हायची, आता पहाटच्या 10 ते संध्याकाळच्या 6, तिथून पुढचं तुम्ही तुमचं पहा. हो, मालक मधी मेला तरी त्याला सुतक पडत नाही महाराज. सरपंच सुद्धा नेऊन टाकायची बोली नाही. मालकाला योग्य वेळी जळून घ्यायचं असेल तर त्यांनी 6च्या आत आणि 10च्या पुढं मारायचं महाराज. हो, असा रोजानी लावल्यासारखा जणू शिंगम चिंगम चगळीतोय. हो, असा हाल्या, त्याच्यात काही बदल होईल का? तिने सांगितलं माझा सासरा हलगटाच्या बुद्धीचा आहे आणि पाळण्यातल्या इतकी अक्कल आहे, घरात कर्तबगारी नाही, समजत काही नाही, फक्त वय मोठं झालंय. शब्बास, पाटच थोपटली तिने. वळकिणारा एक तरी बहादर आपल्या घरात आला. पाठ थोपटली सुनाची महाराज. वाह, पण आता मी रांगते ती कशी काय?
ते सांग. तिने सांगितलं, सासूबाई घरात तक तक तुमचीच एकटीची फक्त. उठा रे बघा रे, भीक मागतान तुम्हाला भीक सुद्धा कोणी वाढायचं नाही, उठा पळा. पण पळा म्हणजे काय पळा, कुठं पळा, काय पळा याचं ज्ञानच नाही तुम्हाला बी, कारण दाराच्या पुढं तुम्ही गेलेलाच नाहीत. म्हणून काही हो कोणता धंदा टाकायचा, मी भांडवल देते असं काहीच नाही. उठान पळा. हो नुसतं पळायचंय का काय? पळाले नाही कुठं श्रीमंती येत असते का काय? म्हणून तुम्ही नुसत्या रांगतात. खरंय, 100% भरय. हो तुम्हाला ज्ञान नाही काय करायचंय ती 100%. आणि तुझा नवरा अजून जन्मालाच आला नाही ते कसं काय तेवढं सांग. तिने सांगितलं, माय सासूबाई माझ्या बापानं दिलंय कुंकाचा धनी म्हणून जपावं लागतं. बापाच्या नावाला कलंक लागू नये, नाक मुठीत धरून माझ्या बापाला चार माणसातून उठून जाण्याची येळ येऊ द्यायची नाही, म्हणून हे सहन करायचं. नाहीतर वास्तविक पाहिलं तर जन्माला आला नाही म्हणजे या गटारामध्ये पडणं माझा जन्मसिद्ध हक्क आहे, म्हणून बळजबरीनं तिथं पडतो पातळ हागंदारीला. आणि आमच्यासारख्याला त्यांनी गिळल्याशिवाय आम्हाला गिळता येत नाही, म्हणून खांद्यावर उचलून आणावं लागतं, दोन घास घालावं लागते तर, आणि नंतर आमच्या पोटामध्ये जेवण जातं. हो म्हणून बापानं दिलंय म्हणून. पण आपण कुणाच्या पोटाला जन्माला आलोत, माणूस आहोत का जनावर आहोत का हलगट आहोत, याचं जर भान नाही त्याला तर तो जन्मालाच कसा? अशी माणसं जन्मालाच आलेली नाहीत महाराज. त्यांना देशी भक्त म्हणतात. देशी भक्त आणि देशभक्त थोडं अंतर आहे. भेदकाशी नाड एक वेलांटीचा आड, एका वेलांटीचा फरक आहे. देशभक्त पाकिस्तानच्या बाउंड्रीवर धारा तीर्थी पडतो तो देशभक्त, आणि गावातून जिथून धार वाहते तिथं पडतो तो देशी भक्त. दोघही धारा तीर्थीच पडतात, म्हणून देशी भक्त आणि देशभक्त वेगळं समजू नका, सत्कार करा त्या माणसाचा. म्हणून म्हणली माणूस म्हणून जन्माला आलेला नाहीये, जनावरासारखा वागतो, म्हणून त्याच्याकरता हो तुमचा मुलगा अजून जन्माला आला नाही. मी संन्याशाला सांगितलं, आता सरते शेवटी तुझं वय 35 असताना तू 15च का सांगितलंस? सासूबाई माझ्या गावामध्ये सप्ताह झाला आणि मोठमोठाले महाराज लोक आले, आणि त्या महाराज लोकांनी माळ घालण्याची संतांच्या मातृत्वाची गोष्ट सांगितली, आणि 15 वर्षापूर्वी मी माळ घातली. तिथून पुढचंच माझं खरं आयुष्य आहे, त्याच्या अगोदरचं वायाला गेलेलं आयुष्य आहे.
म्हणून माझ्या संन्याशी गुरुदेवानं विचारलं, तुझं वय काय? मी सांगितलं फक्त 15 वर्षाचं. 1400 वर्ष चांगदेवराय जगले, पण ते म्हणले मी खरा जन्माला कधी आलो, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा. चांग देव म्हणे आजी जन्म आलो आणि गुरुपुत्र झालो मुक्ताईचा. जोपर्यंत तुम्ही गुरु करीत नाहीत, जोपर्यंत गळ्यात तुळशीची माळ घालत नाहीत आणि माणसासारखं वागत नाहीत, तोपर्यंत पशु आहोत. म्हणून त्याच्याकरता संत विचारानं वागा आणि संताच्या विचाराप्रमाणे त्यांच्याशी मायबापाचं नातं जोडा आणि तुमचं जीवन परिपूर्ण करून घ्या. म्हणून माझ्या तुकाराम महाराजांनी संताच्या बरोबर मातृत्वाच्या नात्यानं भक्ती करताना सांगितलं, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
हो, वेळ होऊन गेलेला आहे, पण 5च मिनिटामध्ये एक गोष्ट सांगतो. कारण माय वेगळी, माता वेगळी, माऊली वेगळी, आई वेगळी, हो सगळ्या गोष्टी वेगळ्या. आणि तुम्ही म्हणत असाल तर मम्मी सुद्धा वेगळी महाराज. ह्या सगळ्या वेगळ्या वेगळ्या येतात. आता त्याच्यातली माऊलीच फक्त लेकराचं हित करते, आई हित करीत नाही, माय हित करीत नाही, माता हित करीत नाही, जननी तर बिलकुल हित करीत नाही. मग कोण हित करतं? तर माऊली. आणि म्हणून संत हे माऊली आहे. ज्ञानराज माझी योग्याची देव माऊली आहेत. तू माझी माऊली मी ओ तुझा तान्हा पाजी प्रेम पान्हा पांडुरंगी. आणि त्यानंतर वेद माऊली आहेत. अहितापासून काढीती हित देवोनी वाढविती नाही श्रुती परोती माऊली जगा. आणि गुरु माऊली, या चारच माऊली जगात आहेत. म्हणून संत माऊली हित करू शकतात, बाकीच्या कोणी हित करू शकत नाही. म्हणून हो मायबाप तर उरपाट, मायबापे सांभाळीती लोभाकारणे पाळीती आणि अंतकाळी होती पाठीमोरे. हो, भूषणी ती घाती घेती काढून या, हातातल्या अंगठ्या काढून घेतेत म्हणा महाराज. हो, म्हणून मायबाप मायबाप नाहीत, म्हणून कोणाचे मायबाप कोणाचे गणगोत. म्हणून संत खरे मायबाप आहेत. आणि माऊली कशी शिकवते एवढं एक 5च मिनिटामध्ये दृष्टांत सांगतो आणि माझ्या शब्दावरचा विवेचनाचा भाग मी समाप्त करतो. इसवी सन 1905 सालची गोष्ट आहे. उत्तर प्रदेशामध्ये रामस्वामी नावाचे एक भक्त देशभक्त होऊन गेले आणि इंग्रजानं त्या रामस्वामीला फासावरती चढवलं महाराज. आणि फासावरती चढवायच्या आदल्या दिवसाची गोष्ट.